सी फूडमध्ये सगळ्यात सोपी रेसिपी म्हणजे कोळंबीची. यामध्ये कोणत्याही प्रकारचे काटे नसतात, त्याचा वासही येत नाही इतर माशांसारखा. लहान मुलं किंवा वयस्कर माणसंही खाऊ शकतात. अशी ही कोळंबी मसाल्याची रेसिपी आज मी बनवणार आहे. तेही अगदी झटपट दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होते. तर ही रेसिपी कशी बनवायची चला तर मग बघूया. इथे मी पाचशे ग्राम कोळंबी घेतलेली आहे. ही कोळंबी मी डायरेक्ट क्लीन केलेलीच आणलेली होती. जर तुम्हाला डायरेक्ट क्लीन केलेली कोळंबी नाही मिळाली, तुम्ही मार्केटमधून आणून त्याचा आउटर शेल काढून एकदम क्लीन करून घ्यायची आहे. त्यामध्ये आता मसाले घालून घेऊया. इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा मीठ घालून घेऊया, एक चमचा इथे मी फिश मसाला घातलेला आहे, एक चमचा धने जिरे पावडर घातलेले आहे, एक चमचा गरम मसाला घालूया, अर्धा चमचा इथे मी काळी मिरी पावडर घातलेली आहे. त्यानंतर इथे मी लसूण आणि आलं चॉपरमध्ये बारीक करून घेतलेलं होतं, ते एक चमचा घालून घेऊया. अर्धा चमचा इथे लिंबाचा रस घातलेला आहे. त्यानंतर इथे दोन चमचा मी लाल तिखट घातलेला आहे, लाल मिर्च पावडर आहे ते घातलेलं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. दोन चमचे इथे मी दही घातलेलं आहे. हे सर्व मसाले घालून झाल्यानंतर आता आपल्याला हे
एकसारखे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कोळंबीला हा मसाला एकसारखा छान लागला जातो. तुम्ही बघू शकता आता मसाल्यामध्ये कोळंबी छान मिक्स झालेली आहे. मसाला एकसारखा छान कोट झालेला आहे. आता पाच मिनिटं आपण याला साईडला ठेवून देऊया.
तोपर्यंत इथे गॅसवरती एक पॅन ठेवूया. पॅनमध्ये आपण तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घालून घेऊया. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे चॉपरमध्ये बारीक चॉप करून घेतलेले होते, ते आपल्याला घालायचे आहेत. कांदा आपल्याला हलका ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर सर्व कोळंबी आता इथे घालून घेऊया. त्यानंतर एकसारखा मिक्स करून एक पाच मिनटं कोळंबी आपल्याला छान भाजून घ्यायची आहे.
कोळंबी भाजण्यासाठी जास्त टाईम लागत नाही.
त्याच्यानंतर आता इथे टोमॅटोची प्युरी घालूया. इथे मी दोन टोमॅटोची प्युरी बनवली होती. टोमॅटो प्युरी घातल्यानंतर आपल्याला एक दोन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. टोमॅटोची प्युरी चांगली परतून झाल्यानंतर आता आपल्याला झाकण लावून पाच ते सात मिनटं आपल्याला मीडियम फ्लेमवरती याला शिजवून द्यायचं आहे. अगदी पाच ते सात मिनटामध्ये ही कोळंबी तयार होते.
याच्यामध्ये इथे मी पाणी घातलं नव्हतं, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे थोडंसं पाणी घालू शकता आणि त्याची ग्रेव्ही बनवू शकता. इथे मी आता चेक केली होती, कोळंबी आपली शिजलेली होती.
तुम्ही बघू शकता आता हे कोळंबी मसाला आपला तयार झालेला आहे. मग तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तुम्ही अगदी झटपट दहा ते पंधरा मिनिटांमध्ये होणारी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला कशी वाटते मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुमचा एक्सपिरियन्स माझ्यासोबत शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.